बिबट्यांची संख्या जुन्नर तालुक्यात दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. सध्या ऊसाची तोडणी सुरू आहे. गावोगावची भटकी कुत्री बिबट्यांनी बहुतांशी फस्त केली आहेत. आता बिबट्यांनी मोर्चा शहराकडे वळवलेला दिसतोय. नारायणगाव येथील साकार नगरीमध्ये असाच एका बिबट्याने कुत्र्याचा पाठलाग करून शिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुत्रा हाती न लागल्याने बिबट्याला पुन्हा माघारी पळ काढावा लागला. नारायणगाव शहरामध्ये सुद्धा आता बिबट्या येतोय, त्यामुळे सगळ्यांनी सावधान राहणं गरजेचं आहे. नारायणगाव शहर परिसरामध्ये भटकती कुत्री मोठ्या प्रमाणात आहेत. बिबट्याचा शिरकाव आता नारायणगाव शहरामध्ये झाला आहे. केवळ भटकती कुत्रीच खाऊन हा बिबट्या थांबेल असं नाही, तर मानवावर देखील हल्ला होऊ शकतो. वन विभागाने या संदर्भामध्ये सतर्क होऊन त्या परिसरात पिंजरा लावणं गरजेचं आहे आणि बिबट्यांची संख्या कमी कशी करता येईल या संदर्भामध्ये उपाययोजना करण्यासंदर्भात वरिष्ठ कार्यालयाचं मार्गदर्शन घेऊन शासनाने सुद्धा गांभीर्य घ्यावे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बघितलं ना?
येतोय ना पण.
हा ना ग, सोनी पळाली.
तो बुट्ट्याचेच म्हणलं आतमध्ये येतो येणार ते बराबर आहे.
त्यांनी दरवाजा उघडला.
त्यांनी दरवाजा उघडला म्हणून हा पळाला, हा पळाला नसता, आत गेला असता.
हम्म, पळा- नसता पळा.
हा, ते आतच आला असतो.
हा, आत आला.
तो हा दरवाजा लावला बघ, धडकन आवाज आला का?
तो दरवाजा धडकन लावला त्याने.
बघ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.